पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. संत कवी महिपती महाराज की जय. सब संतन की जय. ओम श्री परमात्मने नमः. श्री Dnyaneshwari अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. अथ पंचदशोऽध्यायः. आता हृदय हे आपुले चौफाळूनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. ऐक्य भावाची अंजुळी सर्वे इंद्रिय कुडमुळी, भरोनिया पुष्पांजुळी अर्घ्यु देवो. अनन्योदके धुवट वासना जे तन्निष्ठ, ते लागले से अबोट चंदनाचे. प्रेमाचे निभांगारे निर्वाळू निनुपुरे, लेवू सुकुमारे पदेतिये. घनावली आवडी अव्यभिचारे चोखडी, ते घालू जोडी अंगोळिया. आनंदामोद बहळ सात्विकाचे मुकुळ, ते उमलले अष्टदळ ठेवू वरी. तेथ अहम हा धूप जाळू नाहम तेजे ओवाळू, सामरस्ये पोटाळू निरंतर. माझी तनु आणि प्राण या दोन्ही पाहू आलेवो श्रीचरण, करू भोग मोक्ष निंबलो न पाया तया. या गुरुचरण सेवा हो पात्रतया दैवा, जे सकळार्थ मेळावा पाटू बांधे. ब्रह्मीचे विसवने वरी उन्मेखला हे उजरी, जे वाचे ते ये करी सुधा सिंधू. पूर्णचंद्राची कोडी वक्तृत्वा घापे कुरोंडी, तैसी आणि गोडी अक्षराते. सूर्ये अधिष्ठिली प्राची जगा राणी वदे प्रकाशाची, तैसी वाचा श्रुतया ज्ञानाची दिवाळी करी. नाद ब्रह्म कुजे कैवल्यही तैसे न सजे, ऐसा बोलू देखिजे जेने दैवे. श्रवण सुखाचा मांडवी विश्वभोगी माधवी, तैसे सासीने बरवी वाचावल्ली.
ठावो न पवता जयाचा, मने सहित मुरडली वाचा, तो देवो होय शब्दाचा चमत्कारू. जे ज्ञानासी न चोजवे, जे ध्यानासी नागवे, ते चर अगोचर फावे गोठी माझी. एवढे एक सौभग वळघे वाचेचे अंग, श्री गुरु पदपद्म पराग लाहे जैका. तरी बहु बोलू काई, आजी ते आणि ठाई, माते वाचोनी नाही ज्ञानदेवो म्हणे. जे तान्हे निमिया अपत्ये, आणि माझे गुरु एकलवते, म्हणून कृपेसी कहाते जाहले तिये. पहा पा भरोवरी आघवी, मेघ चातकासी रिचवी, मज लागी गोसावी तैसे केले. म्हणून रिकामे तोंड करू गेले बडबड, की गीता ऐसे गोड आतुडले. होया दृष्ट अपैते, तै वाळूची रत्ने परते, उजू आयुष्य तै मारिते लोभू करी. आधनी घातलिया हरळ, होती अमृताचे तांदूळ, जरी भुकेची राखे वेळ जगन्नाथू. तया परी श्री गुरु करीती जय अंगीकारू, तै होऊनी ठाके संसारू मोक्षमय आघवा. पहा पा काई नारायणे, तया पांडवांचे उणे, की जे चिना पुराणे विश्ववंदे. तैसे श्री निवृत्ती राजे, अज्ञानपण हे माझे, आणिले ओझे ज्ञानाचिया. परी हे असो आता, प्रेम रुळतसे बोलता, के गुरु गौरव वर्णिता उन्मेष असे. आता तेनेची पसाये, तुम्हा संतांचे मी पाये, ओळगेन अभिप्राये गीतेचे नी. तरी तोची प्रस्तुती 14व्या अध्यायाच्या अंती निर्णयो कैवल्यपती ऐसा केला. जैसा शतमख संपत्ती स्वर जे ज्ञान जयाच्या हाती, त्योची समर्थो मुक्ती. जैसा शतमख संपत्ती स्वर्गीची का शत एक जन्मा, जो जन्मोनि ब्रह्मकर्मा, करी तोची ब्रह्मा आणू नोहे. नाना सूर्याचा प्रकाशू, लाहे जेवी डोळसू, तेवी ज्ञानेची सौरसू मोक्षाचा तो. तरी तया ज्ञाना लागी कवन पायोग्यता अंगी, हे पाहता जगी देखिला एकू. जे पाताळीचेही निधान, दाविल कीर अंजन, परी होवावे लोचन पायाळाचे.
तैसे मोक्ष देईल ज्ञान एथ कीर नाही आन, परी तेची थारे ऐसे मन शुद्ध होआवे. तरी विरक्ती वाचोनी केही ज्ञानासी तगणे नाही, हे विचारोनी ठाई ठेविले देवे. आता विरक्तीची कवन परी, जे येऊनी मना ते वरी, हेही सर्वज्ञ श्रीहरी देखिले असे. जे विषे रांधिली रस सोय, जै जेवण राठावी होय, तै तो ताटची सांडोनी जाय जया परी. तैसी संसाराया समस्ता, जाणीजे जय अनित्यता, तै वैराग्य दवडिता पाठी लागे. आता नित्यत्व या कैसे, तेची वृक्षाकार मिसे, सांगिजत असे विश्वेशे पंचदशी. उपडिले कवतिके, झाड येरी मोहरा ठाके, ते वेगे जैसे सुके तैसे हे नव्हे जाण. याची एके परी रूपकाचिया कुसरी, सारितसे वारी संसाराची. करोनी संसार वावो, स्वरूपी अहंते ठावो, होवावया अध्यावो 15वा हा. आता हेची आघवे ग्रंथगर्भींचे चांगावे, उपलविजेल जीवे आकर्णिजे. तरी महानंद समुद्र जो पूर्ण पौर्णिमा चंद्र, तो द्वारकेचा नरेंद्र ऐसे म्हणे. अगा पै पंडू कुमरा, येता स्वरूपाचिया घरा, करीतसे आडवारा विश्वाभासू जो. तो हा जगडंबरू नोहे येथ संसारू, हा जाणे महातरू थावला असे. परी रुखा सारिखा तळी मुळे वरी शाखा, तैसा नोहे म्हणून लेखा नये कवना. आगी का कुऱ्हाडी होय रिगावा जरी बुडी, तरी हो का भलती वडी वरीची लवाढी. जे तुटलिया मुळापासी उलंडेल का शाखासी, ते परी तैसी गोठी कायसी हा सोपा नव्हे. अर्जुना हे कवतिक सांगता असे अलौकिक, जे वाढी अधोमुख रुखायया. जैसा भानूंची नेनोके रश्मी जाळ तळी फाके, संसार हे कावरुखे झाड तैसे. आणि आथी नाथी तितुके रुंधले असे नेची एके, कल्पांतीचे निउदके व्योम जैसे. कारवीचा अस्तमानी अंधारे निकोंदे रजनी, तैसा हाची गगनी मांडला असे. यया फळ ना चुंबिता फूल ना तुरंबिता, जे काही पंडुसुता ते रुखूची हा. हा ऊर्ध्वमूळ आहे परी उन्मूळिला नोहे, येणेची हा होये शाडवळुगा.
आणि ऊर्ध्वमूळ ऐसे निगदिले कीर असे, परी आधीही असोसे मुळे यया. पै बल्वचेची महामारी, पिंपळा का वडाचिया परी, जे पारंबिया माझारी डहाळिया असती, तेवीची गा धनंजया संसार तरू यया आधीची आती खांदिया हेही नाही. तरी ऊर्ध्वाही कडे शाखांचे मांदोडे दिसताती अपाडे सासिन्नले. जाहले गगनची पावेलिये वा का वारा मांडला रुखाचेनी आये, नाना अवस्थात्रये उदयलासे. ऐसा हा एकू विश्वाकार विटंकू उदयला जाण रुखू ऊर्ध्वमुळू. आता ऊर्ध्वया कवन येथे मूळ ते किं लक्षण का अधोमुखपण शाखा कैसिया अथवा द्रुमायया अधिजिया मुळिया तिया कोण कैसिया ऊर्ध्व शाखा. आणि अश्वत्थु हा ऐसी प्रसिद्धी कायसी आत्मवेद विलासी निर्णो केला. हे आघवेची बरवे तुझिये प्रतितीसी फावे तैसे सांगो सोलिवे विन्यासे गा. परी ऐके गा सुभगा हा प्रसंगु असे तुझची जोगा कानची करी हो सर्वांगा हिये आतिलिया. ऐसे प्रेमरसे सुरपुरे बोलिले जव यादवरे तव अवधान अर्जुनाकारे मूर्त जाहले. देव निरूपिती ते थेकुले एवढे श्रोते पण फाकले जैसे आकाशा केव पसरिले दाही दिशी. श्रीकृष्णोक्ती सागरा हा अगस्तीची दुसरा म्हणून घोटू भरो पाहे एकसरा अवघेयाचा. ऐसी सोय सांडोनी खवळिली आवडी अर्जुनी देवे देखिली तेथ जहालेनी सुखी केली कुरवंडी तया. श्री भगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्.
मग म्हणे धनंजया ते ऊर्ध्वगा तरुयया तेणे रुखेची का जया ऊर्ध्वता गमे.
पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. संत कवी महिपती महाराज की जय. सब संत.